साजरी केली आहे. नालायक पोरगा ही. सगळ्या तिथं गोळसून काढल्या आमचा दादा. हे तर सगळ्याच्या अंगावर पाणी उडत आहे बघा बघा सगळं. अशी रचना आहे आमच्या दादाची बघा. कलर आहे, कलर आहे, कलर आहे. अरे अरे, त्याच्या रंग तर भर की. गोळसून काढलंय टाक नाही मी बघ. कशी उन्हात राहिले उभा राहिली माकड. दादा काय आहे तिकडे बघा, शिवांश गेलाय धुवायला कलर बघा कसा धुतोय कलर बघा.
ऑइल आणले हो मम्मी, ऑइल लावले ऑइल. आई शपथ, ऑइलच आई.
सरकी काय म्हणणे सरकी. गोसा गोसा, धरा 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 धरा. कलर कोणाकडे? कलर कोणाकडे? कलर कलर कोणाकडे? कलर कलर कलरच नाही, कलरच संपला, कलरच नाही.
कलरच नाही.
कलर आहे का? आ थांबा थांबा थांबा, धरा धरा पाणी.
इकडं बाकीची पुढे गेला. तुम्ही कुठे गेला?
कसं वाटतंय? कसं वाटतंय? कसं वाटतंय? मोबाईल आहे माझ्याकडे. कसं वाटतंय? कसं वाटतंय? पळा पळा पळा. मातीतच घातलं रे देवा, अवघड आहे पोराचं. तिथं तिघं उभा राहा घ्या, तिघं तिथंच उभा राहा.
रंग करायला लागले ते आता. इकडे धरले कसं ओरडतो बा. मग इकडे कलर चालू आहे आमचा गोल्या का कलर हो का कलर घेऊन लागला.
कसलं करायला
हो मग हो का हो का कसं चालू आहे? हो का हो का कलर होता चालले तर आईला आईला कलर सांडला.
भाभी कुठे आहे?
ए बाब्या नको बाबीच्या अंगावर येडाय का?
का खोळ्यावर माझ्या तोंडावर हे करतोय?
ए, बाबीला कुणीकडे पळ, कोणीकडे पळ. आल्या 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 आल्या. टाका की, टाका की, टाक टाक टाका टाका. कसा आहे, कसा आहे? दणका दणका. कसे वाटतंय? गार वाटतंय का?
बाब्याचं माणूस तर त्यांना दात मारले. इकडे दे पिसाळ, इकडे दे मार.
बाब्याला.